रम्य अत्री अनसुय नंदनम स्तौ वंदे परमानंदम श्री दत्तात्रेयं जगद्गुरुं श्री दत्तात्रेयं जगद्गुरुं श्री दत्तात्रेयं जगद्गुरुं। हे कृष्ण गोपाळ हरे जय दिनदयाळहरे। कृष्ण गोपाळ हरे जय दिनदयाळहरे। जय जय
हरे कृष्ण गोपाळ हरे जय दिनदयाळहरे। हरे कृष्ण गोपाळ हरे जय दिनदयाळहरे।
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए।
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बताए।
अजर अमर है परम तत्व यो, काया के सुख दुख समझाए।
अजर अमर है परम तत्व यो, काया के सुख दुख समझाए।
सखा सारथी शरणागत के, सखा
सारथी शरणागत के सदप्रीत पाल हरे। जय दीनदयाळहरे जय जय कृष्ण गोपाळ हरे जय दिनदयाळहरे।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान तो रस की खान हुए।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान तो रस की खान हुए।
जग से आंखें बंद करी तो सूरदास को दर्श हुए।
जग से आंखें बंद करी तो सूरदास को दर्श हुए।
मात जसोदा, मात जसोदा ब्रजनारी गे,
मात जसोदा ब्रजनारी के
माखन हरे
जय दीन दयाल हरे।
जय जय गोपाल हरे जय दीन दयाल हरे जय जय कृष्ण गोपाल हरे जय दीन दयाल हरे जय
कृष्ण कृष्ण
जय दीन दयाल जय जय कृष्ण गोपाल
कृष्ण
दीन दयाल हरे
हरे
जय जय कृष्ण गोपाल हरे
हरे हरे
जय दीन
हरे हरे हे हरे.
जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची संगीतमय रूपाने असलेली ही श्री दत्त कथा गेल्या 6 दिवसापासून आपण श्री दत्तात्रय प्रभू कथेतील अपूर्व असे जे चरित्र आहे तर ते चरित्र श्रवण करत आहोत. आजचा आपला हा समारोपाकडे सरकणारा असलेला हा क्षण, पहिल्या दिवसाचा प्रारंभ आणि होत असलेला हा उत्तर क्षण. पहिल्या दिवशी अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होते की भागवत आपण श्रवण करतो, परंतु संगीतमय श्री दत्त कथा हा एक नवीन काय प्रकार आहे ते. आणि मग त्या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची कथा आपल्याला कळेल का, समजेल का, रुसली तर पचेल का, असे अनेक प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये होते.
या 6 दिवसामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंच्या जवळ जाण्याचा फक्त प्रयत्न आपण केलेला आहे. परमेश्वर असेल, परमेश्वराचं स्वरूप असेल किंवा परमेश्वराचं तत्वज्ञान असेल, ते अमर्यादित आहे. एखाद्या सागराला जसा अंत नसतो, अगदी त्या पद्धतीने तत्वज्ञानाला कुठेच शेवट नसतो. तत्वज्ञान तर हे खूप लांब आहे, परंतु त्या अवताराने जे अवतरण कार्य या ठिकाणी केलेलं आहे धर्तीवरती, त्याचा सुद्धा आपण शोध घेऊ शकत नाही, शेवटपर्यंत जाऊ शकत नाही. आणि म्हणून दरवर्षी होणारी भागवत कथा ही दरवर्षी काहीतरी नवीन विचार आपल्याला ते देऊन जाते. कारण कथा कधी शिळी होत नाही. माणसं जुने होतात, वस्त्र जीर्ण होतात, ते फाटल्या जातात, पण कथा कधी शिळी होत नाही. उलट जेवढा आपण त्याचं आवर्तन केलं तर आवर्तन करत असताना त्यातून नवीन नवनीत काहीतरी त्याचा लाभ होतो. तुमच्या भेटीत देव भेटे आणि कपाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. आमच्या भाष्यकारांनी एका श्लोकामध्ये सांगितलं की एखादा परमेश्वराचा साधक असेल, ज्याच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराचं ज्ञान स्थिर झालेलं आहे किंवा परमेश्वराची कथा सुद्धा असेल, सततपणे नवनीत त्यातून निष्पन्न होतं, एक नवीन विचार, एक नवीन आदर्श तो या मानवाला जीवन जगण्यासाठी तो पुरेसा ठरतो. आणि म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कीर्तन कधी शिळं होत नाही, कथा कधी शिळी होत नाही. इथले जे संत आहेत तर ते संत सुद्धा कधी जुने होत नाही. कल्पना करा की एखाद्या संतांचा आणि आपला धर्मरूप जेव्हा अनुबंध जेव्हा जोडला जातो, त्या संतांची वारंवार ज्या ज्या वेळेला भेट होते त्यातून नवनीत काहीतरी प्राप्त होतं, नवीन विचार, नवीन विधी त्या संतांच्या माध्यमातून तो प्राप्त होतो. तसे आपले नाते असतात का बरं? सुरुवातीचे नाते इतके गोड असतात, इतके अवीट असतात, काय सांगू तुम्हाला. अरे शोधून सुद्धा असा जावई सापडणार नाही म्हणतात तुम्ही.
आमचा जावई ना लाखात एक आहे म्हणतात तुम्ही. तुम्हाला विचारलं जातं की लग्न आहे? हो लग्न आहे. मग कुठला मुलगा आहे? काय सांगू तुम्हाला, लाखात हिरा मिळाला, हिरा. तो जावई मिळाला सुद्धा भाग्य लागतं, पण तो विचार कुठपर्यंत टिकतो? लग्न झालेल्या कुठल्याही म्हणजे त्या मुलीच्या बापाला तुम्ही विचारा, एक 10 वर्षानंतर कसं वाटलं मग तुम्हाला दाखवलेलं घर, जावई वगैरे सगळे बरे आहेत का? तो म्हटला असता आता जर संधी जर असते ना, कधीच माझी मुलगी त्या घरात मी दिली नसते. नातं जुनं होतं, परंतु परमेश्वराचा जो काही आपला अनुबंध आहे तो मात्र कधीही जुना होत नाही. सुधारक जे काही मतवादी आहेत त्यांना असं वाटतं की काय प्रत्येक वेळी भागवताची गरज, काय प्रत्येक वेळी दत्तकथेची गरज. त्या आनंदाच्या डोहामध्ये जो पूर्णपणे रममान होतो त्याला त्यातला आनंद माहिती, तो इतरांना कसा कळणार आहे? जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. इथं येऊन बसावं लागेल ना, त्या कथेमध्ये रममान व्हावं लागेल ना. आणि ती कथा श्रवण करत असताना त्या कथेचा माझ्या जीवनाशी काय संबंध आहे ते सुद्धा बघावं लागेल ना. अगदी सोप्या भाषेत सांगतो, कथा म्हणजे नक्की काय करते. पालमला खूप मोठा कार्यक्रम आहे, लग्न आहे. सेलू गावच्या सर्व मंडळींना लग्नाचं आमंत्रण दिलेलं आहे. तुम्ही सर्वांनी नवीन कपडे घातलेले आहेत. गाडी आलेली घेण्यासाठी पुरुष मंडळी गाडीमध्ये बसलेले, पण महिला काय मात्र घरातून लवकर निघायला तयार नाही. तयारी सगळी झाली. जो तो म्हणतो अगं चल ना लवकर, गाडी आलेली, गाडी निघून जाईल, चल लवकर. ती म्हणते थांबा हो थोडस. तिला काय सासूची आज्ञा घ्यायची असते का? नाही. सासऱ्याची आज्ञा घ्यायची असते का? तर मुळीच नाही. नवऱ्याची आज्ञा घ्यायचा विषयच नाही, कारण नवरा तिच्या आधी येऊन गाडीमध्ये बसलेला आहे. पण नकळतपणे तिला कोणाची तरी आज्ञा घ्यायची असते. कोणाची आज्ञा घ्यायची असते माहिती आहे तुम्हाला? कोणतीच महिला जर गावातून जर बाहेर जर जायचं जर असेल ना, न कळतपणे ती एका वस्तूकडे जाते, त्या वस्तूची आज्ञा घेते. त्यांनी जर सांगितलं जा तर ती जाते, नाही तर ती जात नाही.
तुमच्या घरातील असलेला आरसा, जोपर्यंत आरशाकडे तुम्ही पाहत नाही, आरसा जोपर्यंत सांगत नाही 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 एकदम व्यवस्थित आता जाऊ शकता, तोपर्यंत आपण घर मात्र सोडत नाही. मानवी जीवनाचा कथा एक प्रकारे आरसाच आहे. त्या कथेकडे बघावं आणि स्वतःचं जीवन बघावं. स्वतःच्या जीवनामध्ये जे दोष असतील त्या दोषांना गाळून टाकावं, त्या दोषांची दुरुस्ती करावी आणि कथेमध्ये सांगितलेलं जे जीवन आहे ते जीवन साकार करण्याचा प्रयत्न करावा. यासाठी तर कथा असते. कथा म्हटल्यानंतर काय एखादं गूढ तत्वज्ञान आहे का? गूढ तत्वज्ञान नाही. तुमचं आमचं जे जीवन आहे त्या जीवनाचा जो परामर्श आहे तो परामर्श कथेमध्ये आहे. आणि म्हणून कथेला त्या दृष्टीने पाहता येणं गरजेचं आहे. आज वर्तमान परिस्थितीचं अवलोकन करत असताना आपण जेव्हा विज्ञानाचा आधार घेतो तर विज्ञानाचा आधार घेत असताना तुमची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी तुमच्याकडे तंत्रज्ञान आहे. तुम्हाला एखादी डिग्री आत्मसात करायची तर त्याच्यासाठी वेगवेगळे असे कॉलेज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कॉलेज आहे. पण आजच्या या युगामध्ये एखादा सज्जन माणूस तो घडला पाहिजे यासाठी कुठलं माध्यम आहे का आपल्याकडे? तुम्ही मुलांना शिकवणार, इंग्लिश मीडियम मध्ये तुम्ही त्यांना टाकणार, ते शिकणार, Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, हे तुम्ही त्याला शिकवलं. पण तिथं मनाचे श्लोक नाही शिकवले जात ना, तिथं गाथ्यातला एखादा अभंग नाही शिकवला जात ना, तिथं भगवद्गीतेचा एखादा श्लोक नाही शिकवला जात ना. त्या बुद्धिमत्तेचा विकास तर तेव्हा कुठे होईल, तो एरवी होणार नाही. आधीचा काळ होता की आधीच्या काळामध्ये प्रत्येक महिला, आजी असेल घरातली तर आजी आपल्या नातवंडाला आपल्या कुशीमध्ये घेऊन बसायची आणि घेऊन बसल्यानंतर सायंकाळच्या वेळेला त्या आपल्या नातवंडाला महाभारतातल्या कथा सांगायची, कृष्ण चरित्र सांगायचे, वेगवेगळे संदर्भ तेथे सांगायचे. आपोआप मुलाची दृष्टी, आपोआप मुलाचे जे विचार आहे ते विचार त्यातून निर्माण व्हायचे. आज तसा कालखंड राहिलेला नाही. ते मूल अवघ्या 5 ते 6 महिन्याचं असतं, पण त्याला सुद्धा सवय असते, जोपर्यंत मोबाईलवर गाणे लागत नाही तोपर्यंत तो सुद्धा झोपत नाही. आधीचे मुलं कथा श्रवण करत करत झोपायचे.
आणि आताचे मुलं मोबाईलवर जोपर्यंत त्यांचं आवडतं कार्टून, एखादं गाणं जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत ते झोपतच नाही. आधींच्या मुलांचे छंद होते की गावामध्ये एकत्र बसल्यानंतर रामायणातला एखादा श्लोक पाठांतर करणे, भगवद्गीतेतला एखादा श्लोक पाठांतर करणे, हे त्यांचं नित्याचं चालायचं. आपल्याकडे कुठे? आपण मुलांना टाइमपास म्हणून टीव्ही लावून देतो, मोबाईल त्यांच्या जवळ देतो आणि ते सगळं आपण काय करतो की त्यांना ते नकळतपणे शिकवण्याचा प्रयत्न करतो. मोठ्या कॉलेजमध्ये मुलांना टाकलं, मुलं खूप उच्च शिक्षित झाले, पण अध्यात्माचा संस्कार तुम्ही त्यांच्यामध्ये ओतू नाही शकले. जीवन जगण्यासाठी जेवढं विज्ञान गरजेचं आहे ना, त्यापेक्षा कितीतरी पटीने अध्यात्म गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असेल की मागे कधीतरी एकदा अमेरिकेतले भारतीय वंशज असलेले ज्या वेळेला ते आपल्या भारतामध्ये आले, तर येत असताना ती जी स्त्री होती तर ती स्त्री साडी नेसून भारतामध्ये आली होती. आपल्याला जर कुठे महाराष्ट्रात जरी जायचं असलं एखाद्या शहरामध्ये, तर आपल्याला असं वाटतं की नाही नाही, मी माझी संस्कृती सोडली तरी चालेल, परंतु जी फॅशन आहे त्या फॅशन प्रमाणे राहता येणं गरजेचं आहे. जुने जे विचारवंत आहेत त्या विचारवंतांकडनं हे घेणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं घर बांधतात, मजबूत अशा प्रकारचं घर बांधतात, परंतु त्या घराला अर्थ तेव्हा प्राप्त होईल की त्या घरामध्ये संस्कार असतील त्या वेळेला. 50 लाखाचं घर तुम्ही बांधलं, परंतु घरामध्ये जर कलह जर असतील, घरामध्ये जर वाद जर असतील, घरामध्ये संकुचितपणा जर असेल, घरामध्ये जर संशयाची जर नजर जर असेल, ते लाख मोलाचं घर सुद्धा तुमच्या काहीच कामाचं नाही. या कथेने तुमचे घर मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री दत्तात्रय प्रभूंना फक्त नामस्मरणापुरतं मर्यादित ठेवू नका. श्री दत्तात्रय प्रभूंना फक्त एखाद्या पारायणापुरतं मर्यादित ठेवू नका, उपारापुरतं मर्यादित ठेवू नका. तर श्री दत्तात्रय प्रभूंना इतकं जवळ करा, इतकं त्यांना जवळ करा की तुमच्या घरामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचा सदोदितपणे वास राहिला पाहिजे. त्यावेळेला तुमचं घर तुमचं घर नाही राहणार. तुमच्या घरामध्ये एक वेगळं तेज निर्माण होणार. आणि घरामध्ये जर आनंद जर असेल तर तो आनंद घन असलेला परमेश्वर सुद्धा तुमच्या घरामध्ये निवास करू शकतो, अन्यथा तो करू शकत नाही.
श्री दत्तात्रय प्रभू चरित्रामध्ये एक आपल्याला महिला पाहायला मिळते. त्या कालखंडामध्ये तर अशा अनेक महिला होत्या, गार्गी होती, मैत्रीय होती, त्यांच्याच मध्ये असलेली एक मदलसा आपल्याला पाहायला मिळते. संस्कार श्रम असलेली, बालपणापासून श्री दत्तात्रय प्रभूंची भक्ती करावी, श्री दत्तात्रय प्रभूंचं नामस्मरण करावं, अशा प्रकारचे संस्कार तिच्यावर पूर्णपणे रुजलेले. मनोमन तिने ठरवलं होतं की संसार हा नाशवान आहे आणि अशा या नाशवान असलेल्या संसारामध्ये गुंतण्यापेक्षा मी श्री दत्तात्रय प्रभूंची उपासक मी होईन. काही कारण अशा पद्धतीने घडल्या गेले की ऋतुध्वज नावाचा जो राजा त्याच्यासोबत तिचं लग्न झालं. विवाहामध्ये ती अडकली. विवाह बंधनामध्ये अडकल्यानंतरही जो गृहस्थ धर्म जो असतो तो गृहस्थ धर्म शास्त्राने ज्या पद्धतीने सांगितला अगदी त्या पद्धतीने ती निभवण्याचा ती प्रयत्न करते. गृहस्थ धर्म कसा असला पाहिजे? तुम्ही तुमच्या मुलांचे लग्न करून देतात, पण गृहस्थ धर्माचं पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे हे मात्र आपण त्यांना शिकवू नाही शकत. लग्न लागलं, लग्न झालं, त्याच्यानंतर त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपली जबाबदारी संपली, असा प्रकार नाही. त्या मुलांना सांगावं लागेल ना की गृहस्थ धर्म सांभाळणं म्हणजे नक्की काय तुम्हाला सांभाळायचं आहे. संसारामध्ये तुमचं जे पदार्पण होत आहे तर संसारामध्ये तुमचे नेमके कर्तव्य काय असले पाहिजे हे तर आपण सांगतच नाही, कधी याचा विचारही करत नाही. मुलाचं लग्न करत असताना मुलाच्या वयाचा विचार करतो, मुलाच्या शिक्षणाचा विचार करतो, परंतु माझ्या मुलाचा बुद्ध्यांक तिथपर्यंत पोहोचला का, त्याआधी त्या मुलाला मी गृहस्थ धर्म समजावून सांगितला का, या बाबतीत आपण कधीच विचार करत नाही. मदलसा आपला गृहस्थ धर्म अत्यंत चांगल्या पद्धतीने, सुचारू पद्धतीने ती निभवण्याचा प्रयत्न करते.
तसं जर बघितलं तर ती राजाची राणी आहे. आज राणी म्हटल्यानंतर तिचं वर्तन कशा पद्धतीने असायला पाहिजे प्रजेसोबत, पण आपल्या दासींसोबत सुद्धा अत्यंत सभ्यतेने व्यवहार करणारी ही मदलसा. त्या मदलसेचं सगळीकडे नाव निघत होतं तिच्या स्वभावामुळे, तिच्या वर्तनामुळे. ऋतुध्वज राजा सुद्धा मनोमनी म्हणत होता की हे माझं भाग्य आहे की मदलसा सारखी मला काय झाली की मला पत्नी तेथे प्राप्त झाली. मदलसेने एका मुलाला जन्म दिला. जन्म दिल्याबरोबर तिने सांगितलं ऋतुध्वजाला म्हणजे राजाला की आपला जो पहिला जो मुलगा आहे तर हा मुलगा, माझी अशी इच्छा आहे की त्याला संसारामध्ये मला रमू द्यायचं नाही, तर त्याला श्री दत्तात्रय प्रभूंचा भक्त मला बनवायचं. आपल्याला सांगितलं जातं की झाले ना 10-12 वर्षाचे झाले पोरं, त्यांना उपदेश देऊन टाका. तुम्ही म्हणता बाबा आता कुठे उपदेश द्यायची वेळ आहे का? उपदेश कधी दिला पाहिजे म्हणतात? लग्न झाल्यानंतर. आता कुठे उपदेश द्यायची वय आहे का त्याचं? त्याचं आता खेळण्याचं, बागडण्याचं, शिक्षणाचं त्याचं वय आहे, असं आपण अगदी सहजरीतीने उत्तर देतो. त्या मदलसेने जन्म झाल्याबरोबर त्या मुलावर जे संस्कारांचं जे बीजारोपण केलं ना, अध्यात्माचे संस्कार त्याच्यावर बीजारोपित केले. तो पाळण्यात असतानाच ती मदलसा म्हणायची, शुद्धोसी बुद्धोसी संसार माया परिवर्ती जोसी. ही संसारातली दिसणारी जी मोह